औंढा नागनाथ पंचायत समितीत घरकुल विभागातील कॅम्प्युटर ऑपरेटर लाचेच्या जाळ्यात, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. औंढा नागनाथ घरकुलाचा हप्ता खात्यावर जमा करण्यासाठी दोन हजाराची लाच घेताना औंढा नागनाथ येथील पंचायत समिती कार्यालयाच्या घरकुल विभागातील ऑपरेटरला हिंगोली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. अजय पहारे असे आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात विविध कलमान्वये औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. औंढा नागनाथ येथील पंचायत समिती कार्यालयात घरकुलासह इतर वैयक्तिक कामासाठी पैशाची मागणी केली जात असल्याच्या तक्रारीत वाढ होत आहे. त्यातच घरकुलाचा हप्ता बँक खात्यावर जमा करण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या कॅम्प्युटर ऑपरेटरला गुरुवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. याबाबत अधिक माहिती अशी, तक्रारदार व त्याच्या वडिलाच्या नावे आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहे. सदर घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी पहिला हप्ता प्रत्येकी पंधरा हजार रुपये प्रमाणे तक्रारदार व त्यांचे वडिलाच्या बँक खात्यावर जमा करण्यासाठी औंढा नागनाथ पंचायत समितीचे कॅम्प्युटर ऑपरेटर घरकुल विभागातील अजय पहारे याने दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने हिंगोली येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. एसीबीच्या पथकाने अकरा डिसेंबर रोजी पडताळणी केली. त्यानंतर ठरल्याप्रमाणे एसीबीच्या पथकाने औंढा नागनाथ येथील पंचायत समिती कार्यालयातील घरकुल विभागात सापळा रचला. दुपारी चार वाजता अजय पहारे याने दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताच एसीबी पथकाने त्यास रंगेहात पकडले. आरोपी विरोधात औंढा नागनाथ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एसीबी नांदेडचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुगार, पोलीस उपाधीक्षक विकास घनवट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक जाधव, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर पंचलिंगे, भगवान मंडलिक, अकबर शेख, शिवाजी वाघ यांच्या पथकाने केली.